नमस्कार, आज मी तुम्हाला बटाटा आणि भेंडी याची भाजी, सुकी भाजी करून दाखवणार आहे आणि बिना कांदा आणि बिना लसुणीची आणि बिना पाणी अशी सुकी भाजी करून दाखवणार आहे. तुम्ही याला टिफिनबरोबर घेऊन जाऊ शकता किंवा प्रवा प्रवासामध्ये सुद्धा आपण घेऊन जाऊ शकतो. तर चला आता आपण, आणि अतिशय टेस्टी लागते ही भाजी, खरोखर तुम्ही करून बघा. तर चला आता आपण भेंडी आणि बटाट्याची भाजी करायला सुरुवात करूया. आता आपल्याला भेंडी आणि बटाट्याची सुकी भाजी करायची आहे. त्याच्यासाठी ही पाव किलो मी भेंडी घेतलेली आहे आणि चांगली धुवून घेतलेली आहे. धुवून पुसून आणि ही अशी दोन कट मारलेली आहेत, म्हणजे लहान लहान भेंडी घ्यायची आपण, कवळी हे कापलेली आहेत. आणि हे दोन बटाटे घेतलेले आहेत मी सोलून आणि ते कापून घेतलेले आहेत. आणि माझ्याकडे आता सध्या बेसन नाही आहे, बेसन नाही म्हणून मी हे डाळवं घेतलेलं आहे. तर हे डाळवं आपल्याला भाजायला नको आहे, कारण हे भाजलेलं डाळवं असतं, ह्याची फक्त आपल्याला पावडर करायची आहे. चला आता आपण भेंडी बटाटा स्टार्ट करूया भाजी करायला. आता आपल्याला भेंडी फ्राय करायची आहेत ना, त्याच्यासाठी मी आता तेल घालते पहिला प्रथम. ते बघा आता तेल घातलंय, तेल थोडं गरम होऊन देत आता. आता तेल तापलेलं आहे आणि आता आपण भेंडी फ्राय करून घेऊया प्रथम. आता दोन ते तीन मिनिटं आपण ही भेंडी फ्राय करून घेऊया. हे बघा आता ही भेंडी आपल्याला पन्नास ते साठ साठ टक्के शिजवायची आहे फक्त, कारण ही सुकी भाजी आहे ना. हे बघा आपली भेंडी आता झालेली आहे ती बघा, कारण आपली भेंडी कवळी होती ना, आता ही काढून घेते मी. चला आता ह्याच कढईमध्ये मी आता तेलामध्ये प्रथम आपण राई टाकूया. तर राई तडतडू दे. आता आपली राई तडतडलेली आहे. आता आपण ह्याच्यामध्ये जिरं घालूया, कारण आपली भेंडीची भाजी आहे ना. आता ह्याच्यामध्ये आलं आणि मिरची क्रश केलेलं आहे ते घातले मी. हे थोडं हे करून घेऊया आपण परतून. गॅस मात्र बारीकच करायचा. हे बघा आता ह्याच्यामध्ये आपण हे बटाटे टाकून घेऊया, हे चांगले परतून घेऊया आता दोन ते तीन मिनिटं. आणि आपल्याला आता हळद घालायची आहे त्याच्यामध्ये, आपण प्रथम हळद घालून घेऊया. हे बघा अर्धा चमचा हळद घालून घेऊया.
थोडासा मध्ये या तेलामध्ये आपण हिंग टाकून घेऊया, कारण हिंगामुळे ती बटाटा भाजी अतिशय छान लागते. आता हे चांगलं परतून घेऊया प्रथम आपण, आणि ह्याच्यामध्ये धने आणि जिरे पावडरचं टाकून घेऊया आपण. हे बघा, धने जिरे पावडर व्यवस्थित टाकून घ्यायची त्याच्यात आणि हे परतून घेऊया. आता याच्यामध्ये आपण मीठ सुद्धा घालून घेऊया. हे बघा, प्रथम आपण मीठ घालून थोडं घेऊया, नंतर मग वाटलं तर आपण घालू. आता याला दोन ते तीन मिनटं आपण त्याला थोडं शिजवून घेऊया बटाटे. चला, आता आपले तीन ते चार मिनटं झालेली आहेत. हे बघा, आणि बटाटे आपले चांगले शिजलेले आहेत, म्हणजे आहेत शिजले. हे बघा शिजला. आता याच्यात आपण प्रथम भेंडी टाकून घेऊया. ही मगाशी केलेली भेंडी होती ना, फ्राय केलेली, ती आपण टाकून घेऊया याच्यात आणि हे परतून घेऊया चांगलं. आता ह्याच्यामध्ये आपण प्रथम हा मसाला टाकून घेऊया. अर्धा चमचाच घालायचा आपल्याला मसाला, कारण आपण दोन मिरच्या तिखट घातलेल्या आहेत त्याच्यामध्ये. आणि हे मगाशी मी डाळवं होतं ना, ते दोन चमचे आपण डाळी टाकून घेऊया. ते भाजलेले डाळवं दोन चमचे फक्त टाकायचं आपल्याला. हा थोडासा गरम मसाला टाकायचा. आता तुमच्याकडे किचन किंग मसाला असेल तर तो तुम्ही टाकू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे आमचूर पावडर, ते आपण एक चमचा आमचूर पावडर टाकूया. आता आमचूर पावडर नसेल ना तुमच्याकडे तर तुम्ही लिंबूसा पिळू शकता. आता हे आपण चांगलं परतून घेऊया. हे बघा, आता परतून घेतले आणि आता दोन ते तीन मिनिटं आपण एकदम बारीक गॅसवर त्याला शिजवून घेऊया परत. चला, आता आपले हे बघा तीन ते चार मिनिटं झालेली आहे. हे बघा, भेंडी आपली झालेली आहे, सुंदर एकदम भेंडी झाली. आता आपण सर्व करून घेऊया. आता मी गॅस बंद करते आणि सर्व करून घेऊया आपण. आज मी तुम्हाला भेंडी बटाट्याची सुकी भाजी करून दाखवलेली आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. अतिशय छान लागते ही, अतिशय टेस्टी होती. चपाती, भाकरी, फुलक्याबरोबर तुम्हाला अतिशय छान लागेल. आणि माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.